Indian Institute of Journalism and Research Investigation ही एक अशी संस्था आहे जी देश आणि समाजातील वाढती गुन्हेगारी, गुन्हेगारी प्रवृत्ती आणि संबंधित अकार्यक्षमतेवर काम करते. या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट गुन्हे अन्वेषण, सायबर गुन्हे अन्वेषण, फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन तसेच राष्ट्रीय सुरक्षा आणि वैयक्तिक सुरक्षेवर काम करणे आहे. तसेच ही संस्था देशातील तरुणांना या क्षेत्रात करिअर करण्यासाठी योग्य प्रशिक्षण देखील देते. एक गैर सरकारी भारतीय पत्रकारिता आणि संशोधन अन्वेषण संस्था आहे जी राष्ट्रीय आणि सामाजिक हिताच्या मुद्द्यांवर काम करते. ही संस्था प्रमाणित आणि प्रतिष्ठित आहे आणि तिच्या क्षेत्रात एक प्रमुख स्थान आहे. ही संस्था APYF गैर सरकारी सपोर्ट सर्व्हिसेस नावाच्या सरकारी नोंदणीकृत संस्थेद्वारे चालवली जाते. संस्थेमध्ये 35हून अधिक व्यवस्थापन आणि एजंट सहाय्यक आहेत, जे Indian Institute of Journalism and Research Investigation आणि APYF support services ऑर्गनायझेशनचे सर्व काम हाताळतात. संस्थेचे मुख्य उद्दिष्ट युवकांना गुप्तचर सेवा आणि गुप्तचर संस्थांमध्ये काम करण्यास प्रोत्साहित करणे आहे. संस्थेने विविध प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केले आहेत, ज्यामध्ये गुन्हे अन्वेषण, सुरक्षा रक्षक, गुप्तहेर गॅझेट आणि फील्डवर्क प्रशिक्षण, शस्त्र प्रशिक्षण, स्वसंरक्षण प्रशिक्षण इत्यादींचा समावेश आहे. आजपर्यंत 400हून अधिक एजंटांनी भारतीय पत्रकारिता आणि संशोधन अन्वेषण संस्थेतून यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण केले आहे. यापैकी काही एजंट खाजगी एजन्सींमध्ये काम करतात, काही भारतीय गुप्तचर सेवांमध्ये काम करतात, तर काही एजंट स्वतःचा व्यवसाय चालवत आहेत. या सर्वांसह भारतीय पत्रकारिता आणि संशोधन अन्वेषण संस्था आपल्या कामाद्वारे देश आणि समाजाची सेवा करण्यासाठी प्रगतिशील मार्गाने योगदान देत आहे. एज्युकेशन नेस्ट संबोधीद्वारे कॉर्पोरेट सामाजिक जबाबदारी प्रकल्प अंमलबजावणी, मापन आणि प्रभाव मूल्यांकन यावरील 3 महिन्यांचा प्रमाणपत्र अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल संयुक्त ग्राहक संरक्षण आणि कायदेशीर हक्क फाउंडेशन, भारत सरकारचे कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय, मानवतेविरुद्ध गुन्ह्यांचा पूर्ण अधिकार शिक्षण नेस्टद्वारे कॉर्पोरेट सामाजिक जबाबदारी. पत्ता: अनंत पेंटेकोस्टल मिशन फाउंडेशन भारत सरकारच्या कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत नोंदणीकृत आहे. राष्ट्रीय भारत परिवर्तन संस्थान, सरकार ऑफ इंडिया, वो रेज MH 2021 0298137 की युनिक ID 3 November 2021. Infinite Pentecostal Mission Foundation हे भारत सरकारच्या कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत नोंदणीकृत आहे, जे भारत सरकारच्या कायदे आणि नियमांनुसार शासित आहे. 4 दिवसांत बोलण्याची 100% हमी, अन्यथा शुल्क परत केले जाईल. एकूण 4 रविवार. मार्था वेताळ, प्रसिद्ध प्रशिक्षक, व्याख्याता, सादरकर्ता, गायिका. मित्रांनो, एक योग्य निर्णय तुमचे संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. जग जिंकण्यासाठी सज्ज व्हा. आणखी एक अनोखा उपक्रम, वार्षिक सदस्य व्हा आणि वर्षभर भाषणाचा अभ्यास करा आणि पैगंबर आणि पूज्य महेंद्र दिनकर वेताळ महाराष्ट्र जी, राष्ट्रीय भारत परिवर्तन संस्थान, भारत सरकार यांचे मार्गदर्शन घ्या. बायबल शिक्षण मंत्रालय हे भारतातील सर्वोच्च कार्यालय आहे. ते संपूर्ण भारतात चर्च सेवा आयोजित करण्यास अधिकृत आहे.
पाद्री, बंधू, बहिणी, चर्च नेते यांना आमच्यासोबत काम करण्याची विनंती आहे. धन्यवाद. प्रार्थनेचे ठिकाण संजयनगर, वेळ सकाळी 10 ते दुपारी 1, भगतसिंग नगर, दुपारी 4 ते संध्याकाळी 6, दर रविवारी एकूण 6 तास, 100% हमी निकाल. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9699933054.